बाबा आम्ही कोठे पोचलो हे माझं 100 पानाचं पुस्तक आहे आणि अभिनंदन प्रकाशन कोल्हापूर यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. अभिनंदन प्रकाशन यांनी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हे पुस्तक मी माझे जन्मदाते वडील कर्मवीर सुमेध वानखडे आणि विपश्वी माझी आई मीराताई वानखडे या दोघांनाही, ज्यांनी मला सुसंस्काराचे खतपाणी देऊन मानवी जीवन जगण्याचा सन्मार्ग दाखविला, त्यांच्या महान मानवतावादी कर्तृत्वास मी हे पुस्तक अर्पण केलेलं आहे माझ्या आईवडिलांना. आणि या पुस्तकाला, माझ्या या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे स्मृतिशेष डॉक्टर प्राध्यापक अविनाश डोळस सरांनी. ते आज आपल्यामध्ये नाहीत, आपल्यामधून निघून गेलेले आहेत, परंतु त्यांची प्रस्तावना माझ्या या पुस्तकाला त्यांनी दिलेली आहे. बाबासाहेब म्हणतात, ज्या धार्मिक विचारांच्या आधारावर जाती व्यवस्था स्थापन केली त्याचे उच्चाटन केल्याशिवाय जातपात नष्ट होऊ शकत नाही. जोपर्यंत समाजव्यवस्थेमध्ये परिवर्तन होत नाही तोपर्यंत विकासाच्या नावावर हा देश काहीच प्राप्त करू शकत नाही. सामूहिक सहभोजनाने जाती व्यवस्थेचा अंत होऊ शकत नाही. त्यासाठी आंतरजातीय विवाह करणे ही काळाची गरज आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. हे माझं छोटंसं पुस्तक आपण वाचावे ही नम्र विनंती.